आता हॉस्पिटलमध्ये आणले विहानला आणि सियाला. Hello guys, welcome, good morning. कसं काय? तर गाईज आता मी वगैरे आंघोळ वगैरे झाली, मी फ्रेश झालो एकदम. आणि आता अनन्यानं म्हणले की साबण संपलाय, म्हणजे घरी जे लागतो साबण कपड्याला भांड्याला जो साबण संपलाय, पूर्ण सामानच म्हणजे आम्हाला जायला वेळ नाही आणायला. त्यामुळे मी म्हटलं आता इथल्या शॉपमध्ये जातो, सियाला घेऊन सकाळ सकाळी 2-3 साबण घेऊन येतो, म्हणजे तिचं काम चालू होते. आता मी आपल्या शॉपवर चढणार आहे. त्याचं कारण मेन आहे की मम्मी गेल्यावर टेरेसवर आणि टेरेस धुणार आहे. टेरेस धुतलेलं पाणी जे निघते त्या पाईपमध्ये आपण हे लावलं आहे, इनर लावलं आहे, तुम्हाला दाखवतो. ते इनर खराब झालं आहे, मग दुसरा नवीन तिथे ॲड करणार, म्हणजे पाणी आत अंगणात पडत नाही, बाहेर जाते डायरेक्ट. आणि त्या पाईपच्या होलमध्ये बहुतेक एक आपले ते बेंडकुळे असत्या ती जाऊन बसल्या आणि तिथंच कधी अडकल्या काय माहीत, तिथंच आत अडकल्या आणि मेल्या. आता पूर्ण हे झालं, ते वाळून गेल्या पूर्ण. असं आत्ता बघितलं मम्मीनं, तर बहुतेक ती आत जाय, तिला वाटलं असेल इथून बाहेर निघते, पण ती अडकली आता नाही कळलंच नाही आम्हाला. आता बघतोय तर ती बेंडकुळी मरून पडल्या. तर आता मी काय करतो, वर जातो. चला, तर मम्मी गेले तिथं पाणी मारायला, वर टेरेस धुणार आहे. आणि हे पाईप आहे, ह्या पाईपला इथून डायरेक्ट पाणी खाली पडते ना, मग त्यामुळे ते इनर आहे नवीन दिलाय, हा लावणार त्याला, म्हणजे तिथून पत्र्यावरनं बाहेर पडते. चला. हम तुम दोनों जब मिल जाएंगे एक नया इतिहास बनाएंगे. I love विहान आयो रे मोरे पोट पे सो के बैठो रे. कसं झोपले बघा, हे असं झोपत नाही, याला विचार आहे. ती मांज ॲडन आपला आहे ना, ॲडन चावते म्हणून आम्ही भीती घातल्या म्हणून झोपले. हे मला भीती वाटते, तोंड बघत कडे. आम्ही आलतो सियाचे बुक्स घ्यायला स्कूलमध्ये, आणि जाता आता मग तिला रोज तिथं रस लागते, त्यामुळे रस प्यायचा, रस आवडते, त्यामुळे ताजा ताजा रस रोज पिऊनच जाते आम्ही जेव्हा पण स्कूलमध्ये आलो की तिथं. आता जायचं आहे हिला आणि हॉस्पिटलला न्यायचं हिला, आणि अजून थोडं कणकण वगैरे आल्या, तर चला रस पितो, म्हणजे पितो म्हणजे पाहतो. आता हॉस्पिटलमध्ये आणले विहानला आणि सियाला, दाखवतो पहिला. सो गाईज, तर ह्याने परत गेले आता. अतुल पहिला लस्सी, दही आणि ताक घेऊन आले, कारण की उन्हाळा त्यामुळे ताक लस्सी आपल्याला लागते, तर पप्पाच घेऊन आले. अतुल जाणार होता, आम्ही दोनदा गेलो पण विसरलो, मग पप्पालाच पाठवलं. मग पप्पा जाऊन म्हणले मीच जातो आणि घेऊन येतो, मग घेऊन आले. आता मस्त की आता लस्सी पिले, जेवण तर अजिबात नाही आता मी, कारण की लस्सी पिल्यावर पोट भरते. आज जरा मार्केटला पळापळ होते, दिवसभर आम्ही नुसतं जाणं येणंच चालू होतं आमचं, ते सियाच्या स्कूलमध्ये पण ते सगळं, त्यामुळं काय झालं लवकरच भूक लागली. आणि बाहेर पण आम्ही काय खाल्लो नाही, कारण की कायम काय होते आम्ही थोडं थोडं तर काय ना काय खातोय, पण आता काय खाल्लंच नाही आज, त्यामुळे भूक लागलेली आहे. अतुल तर 7लाच जेवलाय आज, एवढं भूक लागलेलं त्याला. आता बघा आम्ही सगळेजण जेवायला बसलोय.
म्हणजे आमचं झालं ऑलरेडी, फक्त आता अनन्या राहिला तिकडे विहान जेवायला लागला, विहानला चारा सुरू आहे, अंथरून टाकायचं काम सुरू आहे. खाली आलो मी, इकडं सुरू आहे अनन्याचं भांडी घासायचं काम. आणि हे बघा आत्ता तुम्हाला सांगतो मज्जा, ते सरबत करायसाठी जरा पाणी बंद करतेस का ग? कोऑपरेशन करते, कोऑपरेटिव्ह करते काय, कॉर्पोरेशन आणि ह्यो आता गार ना हे सरबत करणार सगळ्यांसाठी. मोठं भांडं कुठं आहे का? मोठं भांडं हे बघा, चावा लागले कसं. ए थोडा, ए थोडा, ए डिझाईन झाली की फॅशन, हे काय फॅशन जुल्पो की ए चावते. हे बघ कसं चावा लागले, गेला असं चावत असते.
बचाव.
मुन्नी मुन्नी वन
सरबत पिणार आहेस काय?
ओ ओ ओ पीने तो वाला है, दिख तो रहा है तू. फायनली लिंबू सरबत झालाय. आणि हे रेसिपी जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर लवकरात लवकर 1 मिलियन कंप्लीट करा. लय सिक्रेट रेसिपी आपल्याकडे आता सगळ्यांना देणार आहे.
有人，
आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लवकर सबस्क्राईब करा, 1 मिलियन कंप्लीट करा. आपलं 5 तारखेपर्यंत टार्गेट आहे. लवकर रेड बटनवर नाचूया आपण सगळे मिळून. सो आता हा लिंबू सरबत मी सगळ्यांना वाटतो. चला
अयो, बर्फ सारखा. काय येणार आहे रोज तसं करतोय रोज.
देखाली गेलो रोज रोज
有人。
खुर्ची तुटल्या गाईज, पडलो असतो आता. आलोय वर फिरायसाठी, जेवलो सगळेजण. बघा इथं चटई हातरून सगळेजण झोपले तिकडं. आणि आता पडलो असतो लय जोरात मी. खुर्ची मागचं हे तुटले, हे हात तुटलाय, हे बघा हे हात तुटलाय. आणि मी बसायला आवडते आणि वर टेरेसवर ठेवले खास. ह्याला जर दिलं तर भंगारमध्ये काही 1 रुपया पण येणार नाही. तर ह्याचं काम वर यूज होते तर कशाला उगाच द्यायचं, बसता येतेच. हे बघा इथं मागं टेकायचं, कुठं होतं मागं होतं का माया, तर ह्याचा यूज होते तर कशाला उगाच द्यायचं आहे ना. इथं टेकायचं मस्तपैकी आणि टेका. मग अशी कालपासून माझं रोज होते, म्हणजे बसलो की मी तिथं बसतोय आणि चेअरला एकदम टेकायला जाते रेग्युलर आणि मागं जाते, तुटून पडलो असतो आता. सो मस्त थंड वातावरणात सगळेजण आलो इथं चटई वगैरे घेऊन. आणि इथं विहान पण आलाय. आणि टेरेस हा स्पेशल तुम्हाला आज सांगायचं आहे की सकाळ सकाळी मम्मीनं आज टेरेस आणि वरचं नारळ झाड पूर्ण धुवून टाकले. टेरेस एकदम चकाचक करून टाकले, माती पण होती आणि झाडांची सगळी कचरा वगैरे होता, त्यामुळे एकदम स्वच्छ धुवून टाकलं. आता काही टेन्शन नाही. सो चला आजचा एकदम छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.